दत्तोपंत चमकला, म्हणला साहेब हा स्ट्रेट रोड जातो ना, त्यातल्या कुठल्याही डाव्या अंगाला वळायचं नाही, कारण डाव्या अंगाला भरती यायची वेळ झालेली आहे. भरती आली तुम्ही कुठेही अडकून पडाल. उजव्या अंगाने जा, उजव्या अंगाला स्ट्रेट जा, परत 12 किलोमीटरवर तुम्हाला उजवा फाटा लागल. त्या फाट्याने गेलात तर साधारण 8, 8:30, 9 वाजेपर्यंत दुर्गला पोचाल. दुर्गच्या पलीकडं शिंद्याची खानावळ आहे बघा. म्हणजे दुर्ग पोचला, दुर्ग चढायला लागायच्या आधी उजव्या अंगाला शिंदेची खानावळ आहे. तिथं सांगा दत्तोपंतांनी पाठवलंय, चांगली राहायची खायची व्यवस्था होऊन जाईल. सकाळी सकाळी जाता येईल तुम्हाला दुर्ग. सकाळी तिथं पहाटे लोक पण जात असतात, त्यांच्याबरोबरीनं जाता येईल तुम्हाला. अर्णव म्हणला thanks. हे बघा, हे असं असतं म्हणा, तुम्ही दुनियेवर विश्वास ठेवा आणि भटकायला बाहेर पडा, मदत करणारे 100 हात पुढे येतात. आता तुम्हीच बघा ना, तुमचं आमचं तसं काय ना, आता आपली ओळखही नव्हती अर्ध्या तासापूर्वी. आम्ही 12, 12:30ला जेवायला काय आलो, गाडी काय थांबवली आणि तुमच्याशी गप्पा मारल्या. जेवण झाल्या तेवढ्या ओळखीवर तुम्ही मला सांगता की शिंद्यांना तुमचं नाव सांगून मी वशिल्याने तिथं राहिलो तरी चालेल, आणि तिथं मी काय गोंधळ केला तर? दत्तोपंत हसला, म्हणला साहेब अख्खी आयात गेली माणसं ओळखण्यामध्ये. गावचा माणूस माणसाला ओळखायला चुकणार नाही. तुम्ही कशी बी असा पण मोकळी ढाकळी माणसात, पैशाचा माज नाही आहे तुमच्याकडं. हे अशी एवढं भादीची गाडी जीप बीप घेऊन फिरणारी माणसं गरीब नसतात एवढं कळतं, पण त्यांना त्यांचा माज असतो. आमच्यासारख्या लोकांना हटकवून वागवतात, कधी हे करत नाहीत. आमच्या हातचं जेवतील पण आम्हाला चार हात लांब दूर उभं करतील. आता तुम्ही म्हणला असता तर तुम्ही तुमच्या जीपमध्ये देखील मला तुम्हाला खायला आणून द्यावं लागलं असतं, पण बसा बाजेवर म्हटलं तुम्ही आमच्या बाजेला काय नाकारती नाही म्हटलं, बाजेवर बसला की माझ्या बायडीशी गप्पा मारल्या. हा तसा आमचा नमुना आहे साल, पण तो बी तुमच्याशी नीट बोलला की.
सगळ्या गोष्टी पैशानं नाही आहेत. म्हणाल ना तर माझ्या पोरा एवढे जात तुम्ही, म्हणून सांगितलं शिंदे आपल्या नात्यातला आहे, त्याचा बी धंदा झाला आणि तुम्हाला बी हक्काचं जागा मिळाली. ओळख सांगून जर एखादा येतो त्यावेळेला माणूस जरा चार गोष्टीकडे लक्ष देतो ना त्याच्या. असेच गावकीन भावकी असते, लहानात अजून कळल हळूहळू. असं म्हणून अर्णवने सांगितलं की आता मी गाडी चालवतो, तू हे कर. ती म्हणले हे अजूनही तूच बसायचं आहे शेजारी, गाडी मीच चालवणार आहे. असं म्हणून ती पटकन पर्स आणि गाडीच्या किल्ल्या घेऊन गाडीमध्ये शिरली. ती उघडी जीप, अर्णवही हसला, ओके. टप नसलेल्या जीपला शेजारच्या सीटवर जाऊन तो उभा राहिला. मी असाच हवा खात राहणार आहे, तू चालव गाडी. पण एकदा तिच्या गाडीनं वेग घेतल्यानंतर अर्णव महाराज गुपचूप खालती बसले. तो वाऱ्याचा हे झोतही खूप वेळाला सहन होतोच असं नाही. जाता जाता ती अर्णवला म्हणले, अर्णव हे आपण 2-3 वेळा दुर्गच्या बाबत चाललोय म्हणून सांगितलं, प्रत्येकाने सांगितलं उजव्या अंगाने जा डाव्या अंगाला भरती येते, उजव्या अंगाने जा डाव्या अंगाला भरती येते. इथं डावा फाटा दिसतोय, जाऊन बघायचं का एक 5 किलोमीटर? कसं आहे ना, आपल्याला काय वेळेचं बंधन नाही आहे, असं एवढ्या वेळात इथं पोचायचं तिथं पोचायचं असं काही नाही. पण आता 12 वाजता जर शिंदेची इथं गेलो तर दत्तोपंतांच्या नावामुळं शिंदेचं ज्या ना उठवलं जरी तर ते काय चिडणार नाहीत. आणि तसंही खानावळ चालवतात म्हणलं 4 पोळ्या आणि थोडंसं तर काहीतरी राहिलेलं असतंच ना संध्याकाळचं, तेवढं आपल्याला पुरेसं होईल. तोच तो पण एक काम कर, तू मागं बिअरच्या बॉक्स ठेवला आहे त्यातले एक एक बिअर काढ, आपण बिअर लावता लावता लेफ्टनी एक 5-10 किलोमीटर जाऊन बघू. अर्णवही थोडासा विचारात पडला, त्यानेही विचार केला काय धाडस करायला काय हरकत आहे, अगदीच भरती येते असं दिसलं तर गाडी उलट्या साईडने परत फिरवता येईल. आणि भरती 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 म्हणजे किती येईल, तर हा प्लेन रस्ता आहे आणि हे लांबवत समुद्र दिसतोय, इथपर्यंत आलं अगदी पाणी तर कुठं चाकापर्यंत येईल, चाकाच्या वर कशाला येत आहे, कारण तोच तो पण ओहोटीचाही टाईम होतो ना. असं म्हणून त्यांनी एक एक टीन बियर मारली, सुटले सुसाट.
5-6 किलोमीटर गेल्यानंतर जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की इथं चिटपाखरूही नाही आहे, माणूस नाहीच आहे पण चिटपाखरूही नाही आहे, हा जरा शांत एरिया आहे, ह्याच्यात काहीच दिसत नाही आहे, जावं का पुढं? अर्णवची बियर संपली म्हणून त्याने टीन फेकून दिला, नवीन बियर ओपन केली, 2 घोट घेतले, त्यांनी गाडी उभी केली आणि शांतपणे विचार करत बसले, काय करायचं. 8 वाजून गेलेले असतील साधारण रात्रीचे, काळोख बऱ्यापैकी पडलेला होता. त्या काळोखामध्ये आता पुढं जायचं का परत मागं वळून एवढ्या अंधारातनं हे करतं, तसा लाईटचा म्हणजे हेडलाईटच्या प्रकाशात गाडी चाललेलीच होती. एकदम कचकन ब्रेक दाबून अवनीनं गाडी थांबवली. हा पिण्यात मग्न ठॅक्कन डॅशबोर्डवर आपटला. हे काय रे अवनी, काय चाललंय तुझं? तिनं असं बघितलं, लोक त्याने असं वैतागून, हा हा मार्वलस. एक साधारणतः टेकाडासारखे ठिकाण होतं आणि त्याच्यावर एक मस्त चंद्रकोरासारखा सुळका होता, कपाळ दिसतीये. समुद्राकाठाच्या पलीकडं असे मोठं सुळक्यासारखं हे असणं काहीतरी वेगळं दिसतंय नाही का? ती म्हणली जरा शांतपणे बघितलं ना तर लक्षात येतं त्या टेकाडावर वरच्या साईडला काहीतरी दिसतंय, चमकतंय, कदाचित तिथं लाईट असावा. तोंडला दीपस्तंभही असू शकेल. लोकांना त्या आता इथं खडक आणि हे लागतंय तर त्याच्याकरता ते दीपस्तंभासारखा लाईट ठेवतातच, की जेणेकरून तो लाईट बघितल्यानंतर जहाजं किंवा हे अशी इकडच्या साईडला येत नाहीत. आणि तसं बघितलं तर आपण समुद्राच्या पाण्याच्या जवळ आलोय बऱ्यापैकी. हा डाव्या अंगाचा रस्ता कदाचित तो तिरका असेल, त्यामुळे आपण जे लांब होतो ते हळूहळू हळू करत पाण्याच्या दिशेनं येतोय. ती म्हणली पण नाही वाटत मला तो दीपस्तंभ, कारण माझ्या माहितीनुसार तो जो लाईट असतो तो फिरतो, म्हणजे त्याचा झोत जातो. हा झोत जातो असं वाटत नाहीये.
दोघांची चर्चा झाली, दोघांनी विचार केला पुढं जाऊन बघू, नाही काहीच झालं तर परवासारखं जीपमध्ये झोपू, अगदी काय परत शिंद्या करायला उद्या सकाळी जाता येईल शिंदेच्या खानावळीला. असं म्हणत म्हणत तिने गाडी स्टार्ट केली आणि उत्सुकता दोघांची पेटली होती. फुल स्पीडमध्ये गाडी टाकली. जसजसे जवळ गेले तसं त्यांच्या लक्षात आलं की याच्या पुढं आता जाता येणार नाही, इथं रस्ता ब्लॉक झाला आहे का झाला आहे, हे इथं जायचं असेल तर परत आपल्याला उजवीकडं टर्न घेऊन यू टर्न घेऊन मागं जावं लागेल. बघितल्यावर त्यांच्या लक्षात आलं साधारणतः एक टेकडी आहे आणि टेकडीच्या वरच्या बाजूला एक घरासारखं काहीतरी दिसतंय आणि त्यातनं तो प्रकाश येतोय. मग तिनं जीप परत फिरवून त्याचे लाईट्स ॲडजस्ट करून बघितलं तर त्यांना एक पायवाट दिसली त्या घराकडं जाणारी. अर्णव म्हणला, क्या अवनी क्या करेंगे, चलो जाएंगे जाके देखते हैं, कुछ नहीं वहाँ पे अगर सिर्फ सोने की जगह हो तो भी चलेगी ना. दोघंही हसले, म्हणले पण खायला भूक लागली, आता भूक लागेलच ना आता थोड्या वेळाने परत, म्हणजे वाढतच जाईल भूक. ते म्हणले बघ माझ्याकडे वेफर्सची 2 पाकिटं आहेत, त्याच्याबरोबर 2 टीन बियर घे, 2-3 बियर घे, तू 2 टीन घे, मी 2 टीन घेते, काही नाही झालं तर झोप लागेल बियरने. असं म्हणत म्हणत दोघांनी त्या पायवाटेवर चालायला सुरुवात केली. चालता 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 त्यांच्या लक्षात आलं की ही पायवाट कोणीतरी आवर्जून तयार केल्यासारखी आहे. दोन्ही बाजूला मंद सुवास असलेली फुलं लावलेली आहेत, या फुलझाडं आहेत आणि कोरीवपणे लावलेली आहेत. असं जंगलात जसं कुठेही झाड उगवतं तसं उगवलेलं नाही आहे, त्याची कोणीतरी छाटणी बिटणी करत असणार आहे. असं दोघं त्यानंतर गप्पा मारत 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 एकमेकांच्या या अवनीनं असं त्याचा हात धुवून त्याच्या खांद्यावर रेलली होती आणि प्रणयी जोडपं जसं जातं तसे दोघंजणं चाललेले होते. जाता जाता टीनमध्ये बियर होतीच, हातामध्ये सिगरेटही म्हणजे खिशामध्ये सिगरेटही होती. साधारण एक 3-3.25 किलोमीटर गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की तिथं एक छोटंसं टुमदार घर आहे. वाव, एवढ्या ओसाड जागी असं घर सापडणं मिरॅकल आहे. जात थोडं पुढं गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं घराला कुंपण आहे, कुंपणाचा दरवाजा आहे.
आणि आतही बाग बगीचा व्यवस्थित करून ठेवलेला आहे, याचा अर्थ कोणीतरी तिथं केअरटेकर तर निश्चित असणार आहे. दरवाजापाशी पोचले. दरवाजापासून त्यांनी दोन तीनदा आवाज दिला, Anyone is here? Excuse me, excuse me. शेवटी अर्णवने किंचाळला, अरे कोण हाय का नाही तिथं? काहीच नाही, आवाज नाही, काही नाही, काही नाही. त्याने दरवाजा ढकलून बघितला. दरवाजाला कडी नव्हती, कुंपणाचा दरवाजा असं हे लावलेला, खालती कडी लावलेली होती पण कुलूप नव्हतं, त्यामुळं कडी उघडून ते आत आले.